नमस्कार जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे आज कदा, एक धक्कादायक अशी घटना घडलेली गट आहे की माझ्या पाठीमागे हे जे महावितरणचं जुन्नरीतील कार्यालय आहे या कार्यालयाचे हे जे सहायक अभियंता आणि काही दोन तीन वायरमेन होते तंत्रज्ञ होते हे विठ्ठलवाडी म्हणजे आपले पिंपळगाव सिद्धनाथ या ठिकाणी वसुलीसाठी गेले होते थकबाकीसाठी थकबाकीसाठी गेले असताना तर ह्या पथकावर विक्रम मुरलीधर खंडगळे गणेश मुरलीधर खंडगळे आणि प्रतीक विजय खंडगळे या तिघांनी हल्ला केलेला आहे त्यांना धक्काबुक्की घाण्याड्या भाषेत शिवेगाळ केलेली आहे आणि त्यांना थेट तिथून हुसकावून लावलेलं आहे तर याबाबत जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये मा माझ्या हातामध्ये मा ही जी एफ आय आर आहे या एफ आय आरनुसार या तिघांविरुद्ध शासकीय कामदार थळांनी शिवेगाळ करणे या आशयाचे वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आज सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे मी आता इथं काही वायरमॅन लोकांना भेटलो काय पण ते बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे आणि खूपच ते भीतीच्या याच्यामध्ये आहेत दडपणाखाली आहे असं दिसतंय हे बघा आता हे जे नाव आहे एक नंबरचं विक्रम मुरलीधर खंडागळे हे जे आहेत हे या पिंपळगाव सिद्धनाथ गावचे विद्यमान सरपंच आहेत आणि हे गणेश मुरलीधर खंडागळे हे त्यांचे सख्खे भाऊ आहेत प्रत्येक वि विजय खंडाकडे अजून कोणत्या नातेवाईक असतील म्हणजे सरपंचांनीच या वायरमेन लोकांना शासकीय कामात अडथळा आणलेला आहे आणि त्यांना धक्काबुक्की शिविगळ केलेली आहे हे हा जो गुन्हा दाखल दा केलेला आहे हे जे सहाय्यक अभियंता जे आहेत आपल्या जुन्नरचे यांच्याकडं बरीच गावं आहेत आणि यांचं नाव प्रफुल्ल दुर्वास कुरसुंगे असं आहे आणि काय झालं आज आ, हे सायका अभियंता कुरसुंगे आणि विठ्ठलवाडीला गेले होते त्यांच्यासोबत हे बाकीचे काही वायरमन देखील होते ज्याच्यामध्ये समीर शेख होते अजून काही लोकांची नावं आहेत आणि हे तिथं गेले असताना तिथं एक घर आहे त्या घराचं जे हे मीटर आहे तर तो मीटर आहे यांच्या नावाने सोपन रामचंद्र पानसरे परंतु ते पानसरे यांच्या नावाने जरी मीटर असला तरी त्या ठिकाणी हे विक्रम हे सरपंच आहेत हे त्याचा यूज करतायत तर ही जी थकबाकी याची तीन महिन्याची थकबाकी राहिली होती त्याचे तब्बल बारा हजार सत्तर रुपये थकीत होते तर हे सगळे तंत्रज्ञ मग असे मी जे नाव सांगितलं सायकाबेंदा कुरसुंगे किंवा समीर शेख म्हणून वायरमॅन आहेत एक अजून एक सोपन रागो केदार अजून एक वायरमॅन आहेत हे तिघेजण गेले असा तर त्या ठिकाणी तुम्ही कसं काय आमची वीज कनेक्शन तोडता आम्ही तुमच्याकडं बघून घेऊ काय करायचं कर नाही भरणार आम्ही लाईट बिल असं करून त्यांनी थेट धक्काबुक्की आणि शिवगाळ केली आणि या विक्रम खंडगळे यांनी ह्या साहेगाबीचा कुरकुंटे काय हे आहेत ते आणि समीर शेख याला हाताने धक्का देऊन ढकलून दिलेलं आहे आणि कामामध्ये सरकारी कामामध्ये आठ थाळा हा यांनी आणले असल्याची तक्रार यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे आता गावचे सरपंचच जर अशा पद्धतीने कायदा हातात घेऊ लागले तर काय आणि याबाबत या हे जे तिन्ही जे वायरमॅन दोघं वायरमॅन आणि जे त्यांचे साहेब होते ते प्रचंड दडपणाखाली आहेत काही बोलत नव्हते आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला की नक्की काय घडलं होतं परंतु ते बोलण्याच्या मनसीत नाही याचा म्हणजे अर्थ का ते पूर्णपणे घाबरलेले आहेत आणि मला काही लोकांशी बोलताना बी जाणवलं का पोलीस काहीतरी याच्यावरती कारवाई करत नाही असं समजलं परंतु पोलिसांना देखील विनंती आहे का समजा ही लोक त्यांचे सरकारी काम करायला गेले होते तर त्यावेळी यांनी थेट यांना धक्काबुक्की शिवीगाळ केली आहे त्यामुळं पोलिसांनी देखील की कुणी जरी लोक असले यांच्यावर गुन्हा दाखल म्हणजे गुन्हा तर दाखल केलेला आहे पण योग्य ती कारवाई झाली पाहिजे त्याला का कारण म्हणजे त्याचा एक व्हिडिओ देखील एक व्हायरल झाला आहे त्या ज्या घटनेचा ज्यावेळी हे सरपंच या लोकांना दादागिरी करत होते धक्काबुक्की करत होते त्याच्यामध्ये अक्षरशः ते सरपंच एकदम असे रस्त्यावर येऊन धक्काबुक्की करता येतो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहा आणि या घटनेमुळं या वायरमेन लोकांमध्ये प्रचंड घाबराट पसरलेली आहे त्या असं लोक म्हणत होते आम्ही उद्या जायचं का नाही कुणाकडे थकबाकी मागायला जर असं होत असेल तर तर प्रशासनाची प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी जुन्नर टाइम जुन्नर